Good morning, good morning. Riya का मातीत खेळते बाळा? गुड मॉर्निंग बाबा. कबीर. सो अशा प्रकारे आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. वाजले आहेत सकाळचे 8 आणि वातावरण किती छान आहे. Morning morning Kabir. रियाला तर काय कधी माती पाहिली नाही अशी वागते मुंबईला, है ना? माती कधीच पाहिली नाही. नुसती सकाळी 7 वाजल्यापासून ती उठली आणि मातीतच खेळते. मी तरी आणि कबीर उशिरा उठलो. कबीर, रिया आणि बाबा सकाळी लवकर उठून बसलेत. सो आज आहे डे 2. कालच आम्ही जत्रेला आलो. जर तुम्ही कालचा व्लॉग पाहिला असेल तर तुम्हाला कळलं असेल की गुड फ्रायडे होता, 18 तारीख होती आणि आमच्या गावची जत्रा होती. सो त्यामुळे कालचा व्लॉग मस्त झाला. आज म्हटलं आजच्या दुसऱ्या दिवशी काय काय सरप्राईजेस आहेत, काय काय गमती जमती आहेत, त्याही आपण कॅप्चर करूया. सो स्टे ट्यून आणि व्लॉग शेवटपर्यंत पहा. स्टे ट्यून. नको मातीत खेळू रियू. कबीर पण मातीत बसलाय. Hello everyone, welcome back to my YouTube channel Sonal's Creation. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि आमचे व्लॉग पाहून तुम्हाला खूप मजा येत असेल. सो तुम्ही माझा ह्या आधीचा व्लॉग जर पाहिला असेल तर आम्ही आलो होतो साताऱ्याला, आमच्या गावाला कवठ्याला, कारण आमच्या कवठ्याची होती बगाड यात्रा, म्हणजेच दरवर्षीप्रमाणे जी जत्रा असते भैरवनाथाची ती. सो काल आम्ही जत्रा अटेंड केली, मस्तपैकी बगाड पाहिलं आणि तो व्लॉग तुम्ही नक्कीच पाहिला असेल. नसेल पाहिलं तर जाऊन लवकर लवकर पहा. आणि आज आहे दिवस दुसरा, आम्ही अजून गावातच आहोत. सो आज आम्ही काय काय प्लॅन करणार आहोत, काय काय गमती जमती, काय काय मस्ती करणार आहोत हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. सो वाजले आहे सकाळचे 10:30. आम्ही मस्तपैकी सगळे रेडी झालो आहोत. सगळ्यात आधी करणार आपण पेटपूजा. सो पेटपूजा केल्यानंतर मग अजून कुठे देवदर्शनाला जायचं आहे किंवा अजून काय काय पुढे प्लॅन आहे हे तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे स्टे ट्यून. सांगा येस, व्लॉग पहा नक्की. कबीर कबीर देखील असं बसलाय. आज मी कबीरला हुडी घातली आहे कारण कबीर अजिबात टोपी घालत नाहीये. तुम्ही जर गावाला यायचा प्लॅन करत असाल तर सांभाळून या, कारण खूप ऊन आहे, खूप गरम होत आहे, पण मजा देखील येते आहे तेवढीच. सो बघत राहा आज आम्ही काय काय गमती जमती करणार आहोत ते.
लाईटने फरक पडतो की नाही जे आपण लावलंय त्याने?
आणि अशा प्रकारे आमच्यासोबत एक ट्रॅजेडी झालेली आहे. आम्ही निघालो 10:30 वाजता सकाळी हॉटेलमधनं निघालो नाश्ता करूया म्हणून, आणि म्हटलं वाटेत आता कुठेतरी हॉटेल लागते होती, इतकी चिकार हॉटेल आहेत रस्त्याने, तर आपण हॉटेलमध्ये कुठला तरी नाश्ता करू. एकही हॉटेल चालू नव्हतं, कुठलेच हॉटेल लवकर चालू झाले नव्हते आणि जे चालू होते ते डायरेक्ट जेवणासाठीच, म्हणजे नाश्ता मिळत नाही. म्हणून म्हटलं की चला पुढे रस्ता आहे, चालत जाऊ जाऊ अजून पुढे जाऊ जाऊ, असं करत करत लिटरली 11 वाजलेत. आम्ही एका गावातून दुसऱ्या गावातसुद्धा आलो आणि येऊन तिकडे रस्ता रुंदीकरणाचं काम चाललं आहे पूर्ण गावामध्ये. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असं झाला की आम्हाला वेगवेगळ्या रस्त्याने ते जे असतात काम करणारे कामगार, ते सांगतात इकडनं जा तिकडनं जा, असं करत करत आम्ही अडकलो एका ट्रॅफिकमध्ये. आता मागेही जाऊ शकत नाही आणि पुढेही जाता येत नाही. सो दाखवते मी. सो इतका छोटासा रस्ता आहे, रस्त्याची कामं चालली आहेत आणि पुढे पण ट्रॅफिक आहे, मागून पण गाड्या येत आहेत. म्हणजे आता माणसाने करायचं तरी काय करायचं? एकतर एवढी भूक लागली आहे, त्याच्यात हॉटेल इकडे चालतच नाही आहेत. एक हॉटेल असं नाही आहे की ते नाश्त्यासाठी सकाळी चालू असेल किंवा म्हणजे तिथे नाश्ता मिळत असेल. डायरेक्ट किती चांगले चांगले पॉश हॉटेल दिसत आहेत. आम्ही थांबतोय प्रत्येक हॉटेलला, ते म्हणतात नाही नाश्ता नाही जेवण आहे. आणि सकाळी 10:30 10:45 वाजता कोण जेवणार आहे? कोण नाश्त्याचा टायमिंग आहे आपल्या मुंबईच्या लोकांचा. सो आता बघूया, होपफुली. स्वप्नील म्हटलं एवढा उशीर झालाच आहे तर अजून उशीर होऊ देत, पण चांगलं काहीतरी भेटेल कदाचित.
इथे हॉटेल आहे.
बाप रे किती ट्रॅफिक आहे बघ, मी दाखवते थांब. हे बघा सगळीकडनं रस्ता रुंदीकरणाचं काम चाललंय, ट्रॅफिक ट्रॅफिक, चारी बाजूंनी लोक गाड्या घेऊन येत आहेत. एवढे रस्त्याला चिक्कार हॉटेल आहेत की बस रे बस, पण एकही हॉटेल चालू नाही आहे खाण्यासाठी. काय करायचं, एवढे हॉटेल काढून ठेवले त्यांनी. बघूया आता काय भेटतंय खायला. सो फायनली आम्हाला इथे एक असं हॉटेल दिसलं आहे, कला गार्डन, ज्याच्या बोर्डवरच लिहिलेलं नाश्ता मिळेल, साऊथ इंडियन, पंजाबी सँडविचेस. तो म्हटलं चला आता इथेच थांबूया आपण, नाही तर असंच म्हटलं की आता असं आपण मुंबईला पोचू. गाडी चालत चालतच चालली आहे पुढे, थांबायचं नावच नाही. म्हटलं असंच मुंबईला पोचून जाऊयात <laughs> नाश्त्याच्या नादात. सो आता चला नाश्ता करूयात आपण, चलो.
चलो.
सो एवढा वेळ वाट बघून आमचं मस्तपैकी नाश्ता पण आलेला आहे.
कबीर पण उठला.
बाबाचा मसाला डोसा, माझा मेंदू वडा आणि रियाचं सँडविच येत आहे आता, है ना. <laughs> कबीरला सगळ्यांनाच भूक लागली आहे.
त्याला चीज दिला.
कबीरला, कबीर नाही खाणार बाळा, तिखट लागेल त्याला.
चीज दिला, चीज.
हावराय कबीर लगेच चीज खातोय दीदी सोबत. रियूचं पण सँडविच आलं आता, है ना रियू? फटाफट का भराभर खा, आपल्याला जायचं पुढे.
फक्त सिंगल इडली आहे? द्या एक मिनिट. इडली इडली और मेंदू वडा मिक्स मिलेगा? हाँ, तो इडली मेंदू वडा मिक्स करके सांबार डाल के दे दो.
कबीरला मी अशा प्रकारे उल्लू बनवलं. आम्ही 2 लिंबू सरबत घेतले, तर त्यालाही प्यायचं होतं की हे काय आहे, हे लोक काय पितात म्हणून. सो हे रियाला दिलं तिचं तिचं, माझं माझं तर संपलं. तर त्याला असं वाटतं मला पण द्यावं, तर मी ह्याच्यात साधं पाणी टाकलंय आणि त्याला आता लिंबू सरबत म्हणून पाजते.
आणि मग तिथे ठेवते. हवंय तुला अजून? हवंय? हवं कबीर तुला? कबीर यायचंय? हा, यायचंय? घे, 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 घे. सो त्याला असं वाटलं हे लोक पितायत लिंबू सरबत, तर मला पण दिलं. हे बघ. सो आता बघ बाबा काय आहे अजून. सो आम्ही आलो इथे जरा खाऊ घ्यायला शॉपमध्ये वाईच्या, कारण आता आम्ही जाणार आहोत एके खास ठिकाणी स्वप्नीलच्या एका रिलेटिव्हकडे. सो म्हटलं पहिल्यांदाच जातो तर असं कसं जायचं. रियूला बाबाने ओरडा दिला आहे की काही घ्यायचं नाही आहे तू. सो आता आम्ही खाऊ घेतो इकडे. सो अशा प्रकारे आपण आलो आहोत वाईच्या ढोल्या गणपतीच्या दर्शनाला. सो एवढं गरम आहे बाहेर की म्हटलं की थोडं थंड व्हावं. मग नाश्ता केला आणि खाऊ घ्यायला जेव्हा दुकानात गेलो तेव्हा आम्ही आईस्क्रीम घेतलं. आणि आता वाईला आलो तर म्हटलं इथे आलो आहे तर ढोल्या गणपतीचं पण दर्शन घेऊनच जाऊयात. सो आता आम्ही सगळ्यात पहिल्या आधी वाईच्या ढोल्या गणपतीचं दर्शन घेणार आणि मग जाणार आमच्या पुढच्या प्रवासाला. सो मी कुठे जाणार ते मी सांगते तुम्हाला. <laughs> रियाचं आईस्क्रीम काय संपत नाहीये.
ए ये ना.
भाजतायत ना पाय, चला आज चला आज चला, पाय भाजतायत खूप. सो मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन पण झालं, परंतु फोटोज आणि व्हिडिओज अलाउड नसल्यामुळे मीही फोन बॅगेत ठेवून दिला आणि मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. सो इथे आलो नदीवरती. रियाने आईस्क्रीम खाऊन खाऊन हात चिकट केले होते. जा, सगळी टोपी खराब केली, सगळी टोपी चिकट, चप्पल चिकट. सावकाश फक्त हात धु आणि बाहेर ये. गो. सो नदीसुद्धा एवढी घाण करून ठेवली लोकांनी इकडे. हे असे कपडे वपडे धुत बसतात नदीवरती. धुतले स्वच्छ?
स्वच्छ धु अजून हात.
स्वच्छ धु ना अजून बाळा हात.
धुतले.
ते बघ चिकट आहे अजून. गो गो गो. थंड आहे ना पाणी?
हो.
जा.
बघ ते केवढूसं बाळ आहे बघ.
बघ ना केवढूस बाळ बसले. जा पटकन, wash your hands, go. Kabir. So वातावरण खूप गरम आहे इकडे, ऊन पण खूप आहे, पण काय आपल्याला फिरायचं म्हटल्यावरती चलो.
आईने न्यू चप्पल घेतली.
घेते म्हणजे बघ चप्पल दाखव, दाखव काकींना पण दाखव, है ना. ढोल्या गणपतीच्या बाहेर बसले शॉपवरती.
हा.
कोणती घेऊ? ही गोल्डन घेऊ की ही घेऊ? कोणती घेऊ? ही की ही? ही ना, मला पण हीच आवडते.
ही घे ही.
बाबा चलो. काय करतो?
हे हे चिटकवलेलं आहे ती गम असेल.
बंद करू? आई, बंद करू का?
कुठे गेली माझी चप्पल? सो अशा प्रकारे मी ही चप्पल घेतलेली आहे. सो इकडे ढोल्या गणपतीच्या मंदिराच्या बाहेरच शॉपमधना माझ्यासाठी कोल्हापुरी चप्पल घेतली. वा वा. चलो. सो तुम्ही पण कधी आलात तर या काकींकडनं नक्की चप्पल घेऊ शकतात. तर मंडळी, अशा प्रकारे आमचं ढोल्या गणपतीचं दर्शन खूप छान झालं. मंदिरात कॅमेरा आणि व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्यामुळे मला नाही कॅप्चर करता आलं, पण दर्शन मात्र खूप छान झालं. मग मंदिराच्या परिसरात असंच फेरफटका करत असताना तिथे कोल्हापुरी चप्पलांचं शॉप होतं. सो मी माझ्यासाठी डेली वेअरला आता ऑफिसला जाताना ड्रेसवरती, कधी ट्रेडिशनलवरती घालायला म्हणून एक घेतली अशीच चप्पल. स्वप्नीलचं म्हणणं होतं की कशाला घेतेस, घरी ओरिजिनल कोल्हापूरची घेतलेली आहे ना. पण म्हटलं चला बघूया, ट्राय करून बघायला काय हरकत आहे, कारण त्या काकी म्हणाल्या की आम्ही स्वतः हे लेदरचे चप्पल्स बनवतो. सो म्हटलं एकदा ट्राय करून बघूया, चांगले असेल तर कधीही आलो तर आपण मी तुम्हाला नक्की सांगेन की हे कशी आहे ते रिव्ह्यू, तिचा रिव्ह्यू नक्की देईन मी तुम्हाला. सो आता पुढचा प्लॅन आहे, आता आम्ही चाललो आहोत पाचवडलाच, म्हणजेच इकडनं हार्डली 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. सो आम्ही चाललो आहोत आमच्या एका नातेवाईकांकडे. ते नेहमी मला त्या ताई माझं लग्न झाल्यापासून गेले म्हणजे आता 7-8 वर्ष मला त्या ओळखतात. फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, व्हॉट्सॲपवरती माझे स्टेटस पाहतात आणि त्या म्हणतात की पिकनिकला इथे एवढ्या जवळ आलीस पण माझ्याकडे नाही आलीस. सो आम्ही आता जाणार आहोत स्वप्नीलच्या पप्पांच्या मामाकडे, त्यांच्या मुलीकडे. म्हणजे त्या नेहमी मला म्हणतात की तुम्ही एवढ्या जवळ येता, कवठ्याला एवढे जवळ 20 मिनिटांवरती गावं आहेत आहे आपली, तुम्ही या, कधीही आलात तरी या. तर यावेळेला त्यांनी मला आवर्जून म्हटलं होतं की तू आलात, तुमचा काय प्लॅन ठरला जत्रेला वगैरे यायचा तर नक्की इथे एक विजिट देऊन जा. सो म्हटलं चला, ते इतके दिवस बोलतायत तर आपण एक थोडासा वेळ आपल्या रोजच्या रुटीनमधनं काढून जाऊयात. सो मग आता आम्ही ठरवलं की काल जत्रा झाली आहे, आज वाईच्या गणपतीचं दर्शन घेतलं तर ताईंना पण भेटून येऊयात. सो जर तुम्ही मगाशी म्हणत असाल की ही खाऊ घ्यायला थांबली आहे, सो म्हटलं चला पहिल्यांदाच भेटायला जाणार आहे ताईंकडे, तर मग त्यांना असंच कसं जाणार म्हणून थोडासा आम्हाला खाऊ घेऊन जाऊयात. सो आता जवळजवळ 20 ते 25 मिनिटात आम्ही पोचू. सो तुम्हीही बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत की आता तिथे गेल्यावरती पुढे काय काय गमतीजमती आहेत, अजून तिथे कोण कोण लोक आम्हाला भेटणार आहेत. सो ब्लॉगमध्ये पाहत राहा. आलं वाटतं ना, एकच मिनटं दाखवते, एक मिनटं पण नाही.
हेच आहे.
आलो लोकेशनवरती तर आलो. सो मॅपनुसार तो लोकेशन बरोबर दाखवते. टाका बरं गाडी आतमध्ये, मग कळेल कुठे जायचंय ते. सो मॅपनुसार तो लोकेशन इथे एंड झालेला आहे. सो आता आपण कॉल करूया ताईंना की आम्ही आलोय म्हणून इथे.
हां.
बाबा, रिया, हॅलो. <laughs> होय हो, हाय.
हॅलो.
ह्याला घ्यायला बोलवतात का जरा?
स्वप्नील.
तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलो पाचवडला. लग्नानंतर जवळजवळ 7-8 वर्षांमध्ये मी पहिल्यांदाच पाचवडला गेले होते. तेही सारिकाताईंनी एकदम खास आमंत्रण दिलं, त्यामुळे आम्हाला जावंच लागलं. सो या आहेत सारिकाताई. बघायला गेलं तर रिलेशननुसार त्या स्वप्नीलच्या आत्या लागतात, परंतु त्या खूप यंग आणि एकदम जॉली आहेत, त्यामुळे मी त्यांना ताईच म्हणते. त्यानंतर आम्ही दिवसभर खूप छान गप्पा मारल्या. स्वप्नीलने त्यांच्या बालपणीच्या जुन्या आठवणी ताजा केल्या. कबीर आणि मी दोघं देखील खूप गप्पा एन्जॉय करत होतो. त्यानंतर ताई आणि मामांसोबत आम्ही खूप गप्पा मारल्या. मामा 76 वर्षाचे आहेत, परंतु आजही त्यांनी त्यांच्या जुन्या आठवणी, 39 वर्षाची BRCची सर्व्हिस, सर्व काही त्यांचे जुने अनुभव आमच्यासोबत एकदम प्रेमाने शेअर केले. दुपारपर्यंत आम्ही एका मामा आजोबांकडे वेळ घालवला, तर दुपारनंतर संध्याकाळचा वेळ आम्ही दुसऱ्या मामा आजोबांबरोबर घालवला. सो हे आहेत स्वप्नीलचे दुसरे मामा आजोबा, म्हणजेच त्यांच्या वडिलांचे दुसरे मामा. आमच्या कवठ्याप्रमाणे पाचवडच्या देखील देवाची जत्रा होती, त्यामुळे आम्हाला इथे सगळे नातेवाईक भेटले. त्यामुळे संध्याकाळ देखील आमची जुन्या आठवणींनी, गप्पांनी आणि नवीन ओळखींनी गेली. सो संध्याकाळी माझी आणखीन काही जणांशी ओळख झाली, जे तेव्हा मला कळलं की या माझ्या सगळ्या नंदा लागतात, मी कोणाची वहिनी लागते, कोणाची काकी लागते. त्यानंतर वेळ झाली होती निघायची. सगळ्यांसोबत गोड आठवणी, गप्पा, गमती जमती घेत आम्ही निघालो आमच्या घरच्या दिशेने. सो तर मंडळी, असा होता हा आमचा आजचा दिवस, खूप साऱ्या जुन्या आठवणींचा आणि खूप साऱ्या प्रेमळ गप्पांचा. 8 वाजता आम्ही निघालो पाचवडमधून, म्हणजे त्या ताईंच्या घरातून आम्ही मुंबईच्या दिशेला. पण स्वप्नीलच्या मनात एक खंत होती की एवढं गावाला आलो पण गावचं काही खाऊ घेतला नाही. सो आम्ही पुन्हा आमच्या कवठ्यात आलो. तिकडनं आम्ही आता ठरवलं की गावची भेळ आणि फेमस साताऱ्याचे कंदी पेढे असतात ते घेऊयात. सो आता आम्ही मुंबईच्या दिशेने जायला निघालो, पण थोड्या वेळासाठी थांबलो. तोपर्यंत स्वप्नील गेला दुकानात तिकडे भेळ घ्यायला. सो गावची भेळ आणि कंदी पेढे, फेमसवाले आपले सातारी कंदी पेढे, ते आम्ही आता घरी घेऊन जाणार प्रसाद म्हणून, है की नाही?
आता मला काहीतरी भेटलं होतं.
हां, सो आता अशा प्रकारे आम्ही, हां, तिला असं खेळताना हार्ट शेप दगड मिळालाय, है ना? हां, सो तिने तो असा प्रिझर्व करून ठेवणार आहे घरी जाऊन हार्ट शेप दगड. सो अशा प्रकारे खूप साऱ्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, स्वप्नीलच्या बालपणींच्या आठवणी आणि खूप साऱ्या गप्पा आम्ही मामांशी मारल्या, परत ताईंशी गप्पा मारल्या आणि खूप साऱ्या जुन्या आठवणी ताजा केल्या. आणि अशा प्रकारे आमच्या बोलतात ना 2 दिवसाचा साताऱ्याचा जत्रेचा हा सुवर्ण असा व्लॉग मस्तपैकी मी कॅप्चर केला आहे, जेवढा मला पॉसिबल झाला तेवढा. सो तुम्ही हा व्लॉग बघा आणि तुम्हाला 2 दिवसांचे हे व्लॉग कसे वाटतात हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि पुढच्या व्लॉगची वाट पाहत राहा. तोपर्यंत भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि जे बेल आयकॉन आहे ते तर नक्की प्रेस करा, कारण मी पुढचे जे काही व्हिडिओ बघेन त्याचा सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. सो भेटूयात पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Till then bye.
Bye.